श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे विघ्नर सहकारी साखर कारखान्याचा चाळीसावा गळीत हंगामाचा शुभारंभ ज्यांच्या ते या ठिकाणी संपन्न झाला ते आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार आपला माणूस शरद सोनवणे स्टेजवर उपस्थित असलेले माजी आमदार बाळासाहेब दांगड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जिल्हा परिषदेच्या सदस्या आशाताई बुचके मावलीशीट खंडागडे अनेक मान्यवर मंडळी स्टेजवर उपस्थित आहेत मी सगळ्यांचा खरंतर नामोल्लेख करून वेळ घेणार नाही मी खरं तर सगळ्यांचं विघ्नर परिवाराच्या तर्फे सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो कार्यक्रमाला उशीर झालेला आहे त्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो अधिकचा वेळ आपला घेणार नाही परंतु आपला चाळीस आव्हा का गळित हंगामाची सुरुवात या निमित्तानं या ठिकाणी होती आणि सांगायला नक्कीच आनंद होतोय की यावर्षीचा गळित हंगाम आपण एक्सपान्शन केल्यानंतरचा यशस्वीरेता या ठिकाणी पार करणार आहोत आणि तो पाड पाडत असताना मागील वर्षी खरं तर मंत्री समितीने आपल्याला पंधरा नोव्हेंबरला कारखाने चालू करण्याची परवानगी दिली आणि साहजिक एक महिना कारखाना आपले लेट चालू झाले कारखाने लेट चालू झाले कारखान्याचं चा एक्सपान्शन आपण करीत होतो पाच हजार टनाचा कारखाना साडेसात हजार टनावर आपल्याला घेऊन जायचा होता आणि ही चाळीस वर्षापूर्वीची असलेली ही यंत्रसामुग्री तर आपल्या विग्नर सहकारी साखरांनी ऐंशी टक्के कारखाना हा या ठिकाणी आता नवीन केलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं का मागचा सीझन चालू असताना खासदार साहेब आमदार साहेब अशा महाराष्ट्रात कुठलीच अशी घटना घडली नाही का कारखान्याचा संजय कारखान्याचा सीझन चालू आहे आणि कारखान्याचं चा एक्सपन्शन चालू आहे त्याचं महाराष्ट्रात कधीच कुठं घडलं नाही ते फक्त आपल्या विघ्नर सरकारी सा साखर कारखान्यामध्ये घडलं आणि त्याच्यातून खर तर शेतकऱ्यांचा ऊस तोडण्यासाठी आम्हाला लेट झालं हे ते तेवढं सत्य आहे शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा कारखाना महाराष्ट्रातला शेवटपर्यंत घ्यायच्या होत्या की ह्या ला त्याच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी आपल्याला झाली नाही पाहिजे म्हणून खर तर शेवटपर्यंत जे जे नवीन नवीन काम केलं त्याच्या सगळ्या ट्रायल घेतल्या गावातीच काम असेल मिलचं काम असेल त्या सगळ्या मागच्या वेळेला ट्रायल घेतल्या ह्या ऑफ सीजन मध्ये सर्व बॉइलिंग हाऊसचं काम या निमित्तान पूर्ण केलेलं आहे नव्याने पुन्हा एकदा आपण नवीन टर्बाईन टाकून चौदा मेगावटचा अजून वीज निर्मिती या निमित्तान करणार आहोत ते पण प्रोसेस मध्ये या ठिकाणी आहे हा सीझन जो चालू करायचा त्याच्यासाठीची यंत्रणा सगळी सज्ज केलेली आहे खरंतर आम्ही अठ्ठावीस एकोणतीस तारखेलाच त्याची तयारी केली होती कारखाना चालू करायची चार दिवस अगोदरच मागच्या वेळेला बारामती अॅग्रोनी चार दिवस कारखाना अगोदर चालू केला आणि विधानसभेपर्यंत विधान भावनापर्यंत तो विषय त्या ठिकाणी गाजला म्हणून गाबरत गाबरत का होईना पण म्हटलं दोन दिवस अगोदर आपण चालू करू लवकर लक्षात येणार नाही कुणाच्या परंतु ही कारखानदारी आहे तर रोज उठलं ना का नवीन अडचणी रोज उठला का नवीन अडचणी आणि या वेळेला सुद्धा लवकर चालू करायचं तर निसर्गाने पावसाने आपल्याला फार मोठा त्रास दिला आज पण सीझन चालू करत असताना कडेचे जेवढे ऊस काढता येतील तेवढी ऊस काढायचा प्रयत्न करतोय लेबर लोक आपल्या पावसामध्ये त्या ठिकाणी फोपे टाकून आहेत काही लेबर रोड मध्ये आहे काही लोक इकडं पाऊस चालला म्हणून आहेत हार्वेस्ट वाल्यांची यंत्रणा सगळी रेडी आहे आजही पण पाच सहा हजार ऊसाचं हार्वेस्टिंग एवढी यंत्रणा आपल्या कारखान्यावरती सज्ज आहे आणि नक्कीच एक दोन तीन दिवसामध्ये आपण आठ हजारच्या प्लस आपल्या कारखान्याचं क्रशिंग या ठिकाणी चालू करणार आहोत शेतकऱ्यांचा ऊस कुठल्याही परिस्थितीमध्ये वेळो तोडण्याचं काम विंगनर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल कुठल्याही प्रकारचा बाजारभाव कमी दिला जाणार नाही शेतकरी संघटनेचे सगळे अंबादशे आहेत तुम्ही सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहात मागच्या वेळेला सुद्धा चांगला बाजारभाव दिला ह्या वेळेला सुद्धा चांगला बाजारभाव आपण या ठिकाणी देणार आहोत वेळेवर ऊस तोडणार आहोत चांगला ऊस आणणार आहोत चांगलं क्रशिंग करणार आहोत चांगली रिकव्हरी मिळणार आहे आणि बरेच कारखान्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती बातम्या त्या ठिकाणी घेतल्या जातात आणि त्या आपल्या इकडं व्हायरल केल्या जात ज्याचा आपल्या कारखान्याशी त्याचा काहीही संबंध नसतो उगतच आपल्या शेतकऱ्यांना भडवायचं काम या निमित्ताने केलं जात पंचेचाळीसशे रुपयाचा बाजारभाव या सीझनला पहिल्या हप्त्यामध्ये द्यावा ही मागणी काही ठिकाणचे शेतकरी त्या ठिकाणी करतायत पोस्ट करतात आणि व्हायरल करतात पंचेचाळीस रुपयाचा बाजार भाव आणायचा कुठून एकतीसशे रुपयाला साखर विकली जाते आणि बत्तीसशे पंचावन्न रुपयाचा विनर कारखाने बाजार दिला दिलाय साखर एकतीसशे रुपयाला आणि विकली जाते बत्तीसशे पंचावन्न रुपयाला आपण बाजारभाव दिलाय भोजन आहे भोजनची जर परिस्थिती पाहिजे खर तर खासदार साहेब आम्ही आमदार साहेब आम्ही आजी दादांकडे गेलो ताई आता आमचा काही संदेश राजकीय काही उद्देश नव्हता आमचं म्हणणं एकच होत का शेतकऱ्यांची पी दरवर्षी वाढवायचं काम करत आहे शासन केंद्र शासन महाराष्ट्र शासन पण साखरेचे बाजार वाढतच नाही सतरा दोन हजार सतरा अठरा ला एमएसपी एकतीस रुपये केली ती एकतीसच रुपये भोजनचे आम्हाला साडेसहा रुपये युनिट प्रमाणे पैसे मिळत होते त्यात चारच रुपये मिळत आहे अॅग्रीमेंट सुद्धा लवकर करत नाही डिस्लेरीचं डिस्लरी करा डिस्लरी करा डिस्लरी करतोय पण डिस्लरीचा इथेनॉल तयार केलं तर त्याला शात्वक बाजारभाव त्या ठिकाणी मिळत नाही ह्या कारखान्याच्या अडचणी करत तर आम्हाला त्यांच्याकडून माल आमचा काय राजकीय काय कुठला दृष्टिकोन नव्हता त्यांच्या आणण्याच्या बाबतीत तर कारखान्यातल्या अडचणी त्यांना माहिती आहेत त्यांना कळतं ते सोडवतात म्हणून खरं तर त्यांना आणायचं होतं आम्ही गेलो होतो दोन वेळेला आमची भेट झाली दुसऱ्यांदा त्यांनी दिवस दिला टायमिंग दिला रात्री आम्ही आलो आणि दुसऱ्या दिवशी काय कुठं माझं राठव गेलो काय कळालं <laughs> नाही पण दादांचा ना परत फोन आला कारण म्हटले जरा गडबड झाली म्हटलं काय गडबड झाली नाही झाली म्हटले मग ठीक आहे दादा आम्ही घेतो म्हटलं आम्ही आपण तर होतोच पण आपलेच दादा पण होते असं आपण मग दादा सोडून आपण आपला कार्यक्रम करायचं ठरवलं त्या अडचणी खरं तर त्या ठिकाणी मांडायच्या होत्या कारखान्याच्या बाबतीमध्ये ते दादा चांगल्या पद्धतीने निर्णय घेतात शासन दरबारी कारखान्याच्या अडचणी मांडायचं काम करतात आणि म्हणून खरं तर त्यांना बोलवायचं होतं मागच्या वर्षी नऊ लाख टनाचं गाळप केलं यावर्षी आपल्याला बारा तेरा लाख टनाचं गाळप करायचं आहे शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की ऊस आपला सगळा विघ्नर कारखान्याला या ठिकाणी घाला आधुनिकरण केलंय विस्तारीकरण केलं आहे पैसे काढले कर्ज काढलंय दोन तीन वर्षामध्ये ते कर्ज आपल्याला नील करायचंय कारण पुढं अजून आपल्याला नवीन नवीन काही ना काही काही ना काही शेतकऱ्यांसाठी करावं लागेल आता हायटेक क्षेत्रामध्ये आपल्याला टनेज वाढवायचंय शुगर कट डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आम्ही सगळे मंडळी काम करतोय एकशे छत्तीस एकशे पस्तीस छत्तीस पर्यंत आपला शेतकरी ऊसाचं टनेज काढायला गेलेलं आहे शंभर टनाच्या वर वरती हजारो शेतकरी आता आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये काल परवा सुद्धा माळेगाव कारखान्याच्या सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलं होतं टोपे साहेबांचा संचालक होते टोपे साहेब आले होते अनेक लोक आपण शेतकऱ्यांसाठी आता नव्याने कृषी अमृत म्हणून एक विघ्नर अमृत म्हणून नवीन खत तयार केलं आता आपण पोस्ट कंपोस्ट खत करायचं बंद केलं कारण दिसले आपण इन्सिरेशन बॉयलर टाकल्यामुळं आपलं जो स्पेट वॉश निघतोय आपण त्याच्यात तो फायर करतो आणि वापरतो त्याच्यामुळं आपण नव्याने आता कमीत कमी शेतकऱ्यांना एकत देतो त्याचा रिझल्ट पण चांगला होते बाहेर मार्केटमध्ये गेलं पंधराशे सोळाशे रुपये त्याची किंमत आहे आज पाचशे का चर्चा होती काटा मारला होतो का मध्येच काय आता काय काट्याचं ते मुख्यमंत्री साहेब बोलले का कारखाने का का काटा मारतात आता ते बोलताना बोलले असतील विचारलं बाबा सोमदान यायला बोलले असतील बोल की बाबा हा मला इकडे पार शेतकऱ्यांनी जळ वेळ चढलं मी प्रत्येक वेळेला सांगत असतो आपल्या शेतकऱ्यांनी ऊसाची गाडी कुठल्या पण काट्यावर न्यायची आम्हाला न सांगता परमिशन आहे साहेबांनी विषय होता मागच्या तुम्हाला सांगितलं पण न्यायची तिकडे वजन करायची आणि आपल्या काट्या वजन करायला नाही परमिशन आहे तुमची शंका तुम्ही चेक करू शकता आमचं काहीही म्हणणं नाही बाजारभावाच्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका रिकव्हरीच्या कारखाना चालायच्या बाबतीत विचार करू नका बिबट्याचा प्रश्न आहे रनेवर हे साहेब खासदार साहेब लेबर आलं आणि अनेक जणांचे कमेंट बसलच्याने कंपाऊंड करून द्या कारखान्याने हे करून द्या अरे पण आपलेच पैसे आपल्यासाठीच वापरायचे आप हा कुठला नाही आहे कारखान्याने जर तुमच्याच तुमच्याच दिवसातले तुमच्याच फेशातले पैसे आपल्या कामासाठी वापरायचे हे सगळ्या गोष्टी का शासनाने केल्या पाहिजे काल परवा एक कमेंट वाली ऊसच बंद करा एक वर्ष म्हटलं कोणत्या वाणी साहेब बरोबर आहे ना कोणतरी म्हटलं का ऊसच लावायचं बंद करा वर्ष पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे दादा आपल्याकडे पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे लाखो लोकांचे संसार त्याच्यावर आहे तो जर ऊस तुटला नाही त्याला जर पैसे मिळाले नाही आता दिवाळीला आम्ही पैसे दिले ते जर पैसे मिळाले जर नसते तर त्यांनी दिवाळी कशी केली असे काय कवाय ना कोणाला पन्नास मिळाले कोणाला लाख मिळाले ला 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 कोणाला दोन लाख मिळाले ला पण मिळाले आता हे संजय शेठ अंबाद शेठ हे तानाजी शेठ हे सगळे म्हणत आहेत का एका टप्प्यात द्या एका टप्प्यात देणं शक्यच नाही अंबादास ज्या वेळेला साखरेचं पोथ पडल त्यावेळेला बँक पैसे आता बँक पैसे किती देते त्या साखरेचे बाजार भाव एकतीसशे रुपये एम एस पी आहे त्याच्यावरती कुठंतरी बावीसशे तेवीसशे चोवीसशे त्या चोवीसशे रुपये वाहतूकदारांना द्यायचे द्यायचे कामगारांना द्यायचे आणि शेतकऱ्यांना पण द्यायचे तो पहिला हप्ता दिला जातो बाकीच्या कारखाने जास्त दिला आपण कमी दिला तर परत त्याच्यात तपाव देणार ना, ना शेवट केला का नाही शेवट पाडी फिरवली का नाही आम्ही कशी कवायला भिडवते पार्क रडत खडत कवायला पण भिडव आणि वेळेला पण तशी घडव ना काळजी करू नका पहिला हप्ता जरी काही निघाला आता तुम्हाला सांगतो कामगारांचा एकही रुपया आम्ही ठेवला सगळे बसलेले सगळे उभे कारखाना कालच आम्ही ट्रायलला घेतला होता दादावर का म्हणजे असं काही नाही आम्ही ट्रायल बियल करून घेतला गाड्यापाडा रोडवर उभे सगळं सज्ज आहे दूरवरती चालू आहे काही नाही फक्त आता इथून आपण उठलो रे उठलो तर लगेच जॉबणार आहेत सगळी कामात तर त्यांचे सगळं सगळे दिलेले त्यांचे सगळे पैसे दिलेले कोणाचे काही पैसे ठेवलेले नाही कामगारांना पैसे दिले त्याच्यानंतर त्यांचं आता कर्कासर ओव्हरटाईम रजतफागार निवृत्ती बिज्युटी सगळं दिलेले आता त्यांची दहा टक्के वाढ पण आलेली वेतन वेतन वाढ आलेली तर ती पण आम्ही महिना दोन महिन्यामध्ये फार त्यांचे त्यांची हळूहळू द्यायला चालू करणार आहे त्यांचे सगळे प्रश्न शेतकऱ्यांचे ठेवणार नाही ऊस वेळे उत ऊस सुद्धा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनी आता सगळ्या सभासदांनी नवीन के वाय सी करणं गरजेचं आहे एक जानेवारीपासून तर पुढच्या आत्ता जे तुमचं कार्ड चालू आहे ते डिसेंबरला बंद होणार आहे आणि डिसेंबरनंतर एक जानेवारी सगळ्यांनी नवीन के वाय सी करून घेणं गरजेचं आहे आपण अपडेट झालेलो आहे आपलं सगळं रेकॉर्ड कॉम्प्युटरवर आहे टाट्या गाडी आलेली लगेच कळती स्लिप मास्तरनी स्लीप फाटलेली कळती कोणाचा नंबर आलाय हा स्लीप मास्तरला कुणाला कळत नाही पंधरा दिवसाचा प्रोग्राम पंधरा दिवसाचाच दिला जातो सत्यशील सरकारचा उस कधी तोडायचा आहे माहीत नाही त्याच्यामुळं सगळं कॉम्प्युटराईज आहे चुकीचं काम होणार नाही नंबरवार ऊस तोडला जाईल वेळेत तोडला जाईल आणि चिटिंग होणार नाही म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही पाळतो अधिक वेळ घेत नाही खरं तर भरपूर गोष्टी या ठिकाणी वेगळ्या आहे संभ्रम जर असेल तर तुम्ही डायरेक्ट विचारा बाकी महाराष्ट्रातल्या कारखान्यांच्या वेगवेगळ्या काय काय कमेंट येतात पोस्ट येतात त्याच्यावरती जाऊ नका त्याचा आपल्याशी काही संबंध नाही आपली सिस्टीम वेगळी आहे त्यांची सिस्टीम वेगळी आहे रिकव्हरीचा बेस वेगळा आहे आता सोमेश्वरनी का सोमेश्वरनी का मागाव किती चौतीसशे का पस्तीसशे रुपये दिला बरोबर बर ना हा सभासदांगळा बाजार भाऊ बिगर सभासदांगळा बाजार भाऊ आणि गेट केल वेगळा बाजार अशी जर गोळा बिरेज केली तर चौतीसशे रुपये होती सभासदांची चौतीसशे रुपये आणि बाकीच जर बिगर सभासद माझ्या वेळी एकतीसशे साडे एकतीसशे रुपये बाजारभाव बसतो खासगी कारखाने तीन हजाराच्या हातच बाजारभाव हो घेतात फक्त दोन तीनच महाराष्ट्रातले कारखाने आहेत आपण किंवा बाकीचे असतील का ते बाजारभाव जास्तीचा देतो तर माझं म्हणायचं उद्देश काय आहे सगळ्यात जास्त बाजारभाव आपण देतो आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपण तो देणार आहे मग बिगर सभासद असेल गेटकेनवाले असतील किंवा सभासद असेल किंवा सगळ्यांना समान बाजारभाव या ठिकाणी दिला जातो तर मी जास्तीचा वेळ घेणार नाही सगळे मान्यवर येतात दोन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत माझ्याकडे बोलण्यासारखं कारखान्यावर बोलायला मी दोन तास बोलू शकतो बाकीचं दोन मिनिटं बरोबर मी संजय साहेब दोन तास मी बोलू शकतो खरं तर तुम्ही सगळे मंडळी आले सातत्याने आमचं संचालक मंडळ अशोक अशोकदादा असतील ज्येष्ठ संचालक आहेत आमचे तरुण आहेत नवीन नवीन काही ना काहीतरी गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न असतो आधुनिकरणाकडे आमची वाटचाल असते आणि त्या दृष्टीने सगळे मंडळी सहकार्य करत असतात आमचे सर्व अधिकारी असतील मुले साहेब असतील सेक्रेटरी साहेब असतील शेती अधिकारी चीफ इंजिनियर किंवा आमचा सगळा कर्मचारी वर्ग म्हणजे आहेत विघ्नर परिवार आहे सातत्याने या ऑफ सीजन मध्ये खर तर फार अडचणीतून त्यांनी कामकाज केलं मागच्या वेळेला खासदार साहेब तुमची निवडणूक झाली आम्ही कारखान थरला आम्हाला पैसेच आहे नको ताई असैकीत सापडवलं आम्हाला म्हटलं काय करावं आलं आपण आता काय वालो म्हटलं अडचणीतच आलो आहे आता सगळा विषय त्याच्यातून कसे तरी पैसे इकडून तिकडून आम्ही उभे केले कस तरी दिवाळीच्या म्हणजे मला वाईट वाटत लक्ष्मी पूजनच्या संध्याकाळी सहा वाजता आम्ही कर्मचाऱ्यांच्या खात्यावर त्यांचा बोनस जमा केला एवढं आम्हाला कैचित सापडवलं कोणी कोणी सांगितलं आपण चार पाच जण बस आपण चार पाच बस नको मी सांगतो तुम्हाला काय <laughs> <है> की <के> नाही <laughs> हा आणि प्रचार पण केला आता विकणार काय चालू होणार नाही पण आम्ही कसं तरी गोळा करून ते पैसे आणले ऑफ सिजनमध्ये ते काम पूर्ण केलं आणि तो कारखाना खरं तर व्यवस्थित चालू झाला मग ते काय आता तुमचं इलेक्शन झालं काय काय घडामोडी काढल्या आता काय मी काय सांगायला नको पण ठीक आहे आपले दादा खरं तर कसं आहे माहिती का समजा मी इलेक्शनला उभं राहिलो तर खेळवेळीत आम्ही घडलो दुसऱ्या दिवशी मी शरदांना शुभेच्छा दिल्या ताईन आम्ही एकत्र नाश्ता केला बरोबर संजय असं काही नाही आम्हाला काय आलं काय आलं मी ते कोलबुरलो होतो कुस्ती खेळायला आणि खेळच आहे ना तो मावली शाह आहे म्हणजे मी तालुक्यात आलो बऱ्याच आखाड्या कुस्ती खेळलो मी जवळपास बरेचसे म्हणजे ऐंशी टक्के आखाड्यामध्ये जिंकलो कुस्ती म्हणजे माररी मी पुढचा पहिला पाडाचार आखाड्या मी बडलोच ना खेळ येतो कोणतरी जिंकणार कोणतरी मी खेळायच्या वृत्तीने ते स्वीकारलं आणि मग म्हटलं नंतर मग मला आमच्या संचालक म्हटलं आता काय कस काय म्हटलं आता अवघड आहे आता आपलं एकच उसावर लक्ष एकच पक्ष उसावर लक्ष म्हटलं आता काय आपल्याला गडबड करायला लोक सगळ्यांना बरोबर आपण सांगायला बोलू सगळ्यांबरोबर तुमचं जुळवजुळव करू काहीतरी नाही कशाला काय झालं पाठावाटे करायचे आपल्या तालुक्याची काय ती संस्कृती नाही मामा बरोबर आहे ना माऊली म्हणजे झालं थोडं आपलं जवळ आपण बसू करू काय करायचं करता येते ठीक आहे असं तुम्ही सगळे जण आलात आजचा आनंदाचा दिवस आहे चांगल्या पद्धतीने आपण क्रशिम करू सगळ्या सांग सगळ्या सा शेतकऱ्याला माझी विनंती आहे विघ्नर कारखान्याला कर ऊस घाला सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद